नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, ज्यांचे वडील अनेक वर्ष या राज्याच्या विविध महत्त्वाच्या कॅबिनेट मंत्री म्हणून काम करत होते, अनेक वर्ष, त्यानंतर ते या राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांचे वडील पंतप्रधानानंतरचं दुसरं पद समजलं जाणारं असं देशाचं गृहमंत्री पद त्यांनी सांभाळलं आणि नंतर त्यांच्या वडिलांनंतर यांनीही एक वेळा नव्हे तर दोन वेळा राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं, पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं, अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं. नकुल कोल्हे सर नमस्कार म्हणतायत, नमस्कार सर. ज्यांनी आमदार खासदार म्हणून कित्येक वेळा लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं, विधानसभेमध्ये केलं, असे अशोक चव्हाण जे दोन दोन वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिले होते ते अचानकच Bhajpaमध्ये गेले. आता ते का गेले हे उघड गुपित आहे, लहान लेकराला देखील माहित आहे काय झालं आणि का गेले. बरं गेले, त्यांच्या मागे ईडीचा सशेमिरा होता, आदर्श प्रकरणामध्ये फाईल ओपन केली होती, त्यांना धमक्या येत होत्या, अटक करण्याची भीती. असं म्हणतात की त्यांनी अनेक आपल्या मित्रांजवळ, नातेवाईकाजवळ ते रडले होते की मला जेलमध्ये कसं राहता येईल, मला शुगर आहे, बीपी आहे, म्हणून ते गेले. ते अशोक चव्हाण आज अक्षरशः त्यांच्या चाहत्यांना लाज वाटावी असे काम करत आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. कोणतं काम करायला आहेत तर ते अशोक चव्हाण आज रोज त्यांच्या फेसबुकच्या पेजवर कधी रामभाऊ म्हाळगी, कधी RSSचा कोण कोण आहेत ज्यांच्या विरोधात त्यांनी स्वतःचं राजकीय अस्तित्व उभं केलं त्यांच्या पोस्ट टाकत आहेत. Congress च्या विरोधात एखादं आंदोलन असेल तर सगळ्यात वाईट जी घोषणा आहे ती अशोक चव्हाणांच्या हातात आहे. म्हणजे कसा सूड घ्यायला नाही येते बघा अशोक चव्हाणांचा. ती घोषणा आहे, आहे तर आहे, ती पाटी घेऊन स्वतः अशोकराव ते आपलं पोस्ट टाकतात की मी असं असं Congress च्या विरोधात बोलत आहे. लाज वाटायला पाहिजे. ज्या Congress नं तुम्हाला एवढं दिलं, ज्या भाजपचा RSSचा विरोध करून तुमचे वडील तुम्ही राजकारणामध्ये दोन दोन वेळा या राज्याचे मुख्यमंत्री झालात, प्रदेशाध्यक्ष झालात, तुमचा शब्द म्हणजे पक्षामध्ये प्रमाण होता, गोदावरी पट्ट्यामध्ये तुमचा शब्द प्रमाणच होता. 40-45 लोकांची तिकीटं त्या पट्ट्यातले तुमच्या हातात होते, तुमच्या मनावर होते. आणि त्याच Congress च्या विरोधात आणि त्याच भाजपची लाचारी करून, अरे तुम्ही स्वतः मुख्यमंत्री होतात आणि देवेंद्र फडणवीसांचे पोस्ट टाकताय की राज्याचे प्रगतिशील मुख्यमंत्री काहीतरी म्हणून, लाज वाटायला अक्षरशः त्यांचे अनुयायी म्हणून. मित्र, मी स्वतः मराठवाड्यातला आहे, मी मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यातला जरी असला तरी माझा तालुका हा नांदेड लोकसभेशी जोडलेला होता यापूर्वी. म्हणजे मी मतदान केलेलं अशोक चव्हाणांना. शंकरराव चव्हाणांची कारकीर्द आम्हाला आठवत नाही, आम्ही त्यावेळेस लहान होतो, पण आम्हाला ज्यावेळेस कारकीर्द आठवायला लागली आम्हाला अभिमान वाटणारे चार नेते मराठवाड्यामध्ये होते. अर्थातच स्वर्गीय विलासरावजी देशमुख, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे, स्वर्गीय प्रमोद महाजन आणि अशोक चव्हाण यांचं राजकारण बघत बघत आम्ही मोठे झालेलो आहोत. आम्हाला वाटायचं हे आमच्या मराठवाड्याचा अभिमान आहेत. भले गोपीनाथरावांचा पक्ष कोणता असेल पण त्यांचं ते रुबाबदार व्यक्तिमत्व, त्यांचे त्यांच्या पक्षातला त्यांचा वकूब, प्रमोद महाजन भले कोण्या पक्षाचे असोत पण त्यांचं ते वक्तृत्व, त्यांचं ते कर्तृत्व रुबाबदार. विलासरावजीबद्दल तर बोलायलाच नको, ते तर आमच्या जिल्ह्याचंच नाही तर राज्याचं वैभव. आणि अशोक चव्हाण, तुम्हाला सांगतो, मी लातूर जिल्ह्याचा असून देखील अशोक चव्हाणांनी महसूलाच्या विभागीय कार्यालयासाठी जे विलासरावांविरुद्ध बंड पुकारलं होतं, मला अभिमान वाटला होता अशोक चव्हाणांच्या स्वाभिमानाचा, की किती स्वाभिमानी नेता आहे. दत्तराव गायकवाड सर नमस्कार म्हणते. नमस्कार सर, गायकवाड सर. तर मला अभिमान वाटला होता की असंच पाहिजे, आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी असं खंबीर भूमिका घेतली पाहिजे. ते स्वाभिमान अशोकरावांचा आज कुठे गेलाय आश्चर्य वाटावं इतका त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे आणि लाज वाटते हो. अरे आम्ही तुमच्याकडे बघून सगळे एवढे तयार झालो, तुमचे विचार बघून आम्ही ते विचार अंगीकारले आणि तुम्ही इतकी लाचारी, इतकं युटर्न, इतकं, आता आमच्या भाषेत म्हणलं तर तो शब्द सांगणार नाही, पण इतकं म्हणजे इतकी बदली. बरं तुम्ही ठीक आहे बा, तुम्हाला तिकडे जायचं, निदान गप्प तरी बसा, थोडं तरी जनाचं नाही तरी मनाची तरी ठेवा की आपण काय सांगितलंय लोकांना, आपल्याला लोकांनी का प्रेम केलंय आणि आपण आता त्यांनाच काय सांगतोय. म्हणजे स्वतःच्या बापाच्याच विरोधात, म्हणजे तुम्हाला राजकीय जन्म देणारा तो पक्ष आहे, त्याच्या विरोधात, त्याच्या राष्ट्रीय नेत्यांच्या विरोधात बोलताय. आज तुमचं काय स्थान आहे हो अशोकराव भाजपामध्ये? छाडमाड कोणी नेता आला तुमच्या नांदेडला तर ते स्टेजवर राहतात, तुम्ही खाली उभा टाकून तिथे फोटो काढता आणि दुर्दैव म्हणजे ते फोटो तुम्ही सोशल, अरे बघू वाटत नाही हो. खूप प्रेम केले लोकांनी तुमच्यावर, खूप प्रेम केले तुमच्या स्वाभिमानी मान्यावर, पण तुमचा तो स्वाभिमान आता पार रसातळाला गेलेला आहे, धुळीला मिळालेला आहे. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना तुमची लाज वाटत आहे, माझ्यासारख्या लाखो जणांना, की अरे हेच का आपले स्वाभिमानी नेते? तुम्ही घरी बसायला पाहिजे होतं, खरं तर राजकारण सोडून द्यायला पाहिजे होतं, एवढी भीती होती ना, तर मला नकोच राजकारण, मी निवृत्ती घेतो, तसे संकेतही तुम्ही दिले होते. त्यावेळेस आम्हाला वाईटही वाटलं आणि अभिमानही वाटलं की काय हे विचार आहेत अशोकरावांचे, घरी बसून राहतो पण मी माझ्या पक्षाशी गद्दारी करणार नाही. पण नंतर अचानकच तुम्ही तिकडे गेलात. आज तुमची अवस्था बघितली की तुमचं ते रूप आठवलं. एखादे राजबिंड भारत यादव सर नमस्कार साहेब म्हणतात, नमस्कार यादव सर.
तर हे जे रूप बघून अक्षरशः तुमच्या अनुयायांना किंबहुना तुमच्या विरोधकांना देखील लाज वाटत आहे की हेच का ते अशोकराव की जे एकेकाळी स्वाभिमानाचे धडे देत होते, स्वाभिमानानं राहत होते, पक्षानं त्यांना खूप काही दिलं, दोन दोन तीन तीन पिढ्या पक्षानं त्यांना दिलं, भरभरून दिलं आणि त्याच पक्षाच्या विरोधात आज एका विरोधी विचाराच्या लोकांची लाचारी करताना बघितलेले अशोकराव हे पाहून लाज वाटते. त्यांना वाटते की नाही माहीत नाही, पण त्यांच्या अनुयायांना नक्कीच लाज वाटते, नक्कीच खंत वाटते, बघू वाटत नाही ते दृश्य की जे अशोकरावाला आम्ही राजपुत्राच्या भूमिकेत पाहिलेलं, कुणीतरी छाडमाड नेता वर थांबलेला आहे पाटावर आणि हे खाली बाजूला थांबले, लाज वाटते. रामजी सदुवाले, नमस्कार सर. नमस्कार राम सर. आणि हे दृश्य बघताना अतिशय वेदना होत आहेत. अशोकरावांना वेदना का होत नसतील, अशोकरावांना लाज का वाटत नसेल, अशोकरावांना वाईट का वाटत नसेल, कशासाठी एवढी लाचारी करत असतील, हा एक अनुत्तरित प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. का त्यांना वरून आणखी प्रेशर आहे की तू ह्या पोस्ट टाकल्याच पाहिजे, तू यांची चमचेगिरी केलीच पाहिजे, तू यांचे पुढे पुढे केलेच पाहिजे, मी आपल्या भाषेत सांगतोय, अशी मजबुरी असेल का? मग त्यांनी सरळ घरी बसावं. खूप दिलंय राजकारणानं, लोकांनी खूप प्रेम दिलंय, पण आयुष्याच्या या टप्प्यावर तुम्ही लोकांच्या मनातून उतरून जाताय. लोक तुम्हाला विसरणार नाहीत, पण कसं विसरणार नाहीत? गद्दार म्हणून तुमच्या कपाळावर जो शिक्का बसलेला आहे त्या लिस्टमध्ये तुम्हाला स्वतःला जायचे का? अशी एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं मनाला पडत आहेत. माझं खोटं वाटत असेल तर त्यांच्या फेसबुक पेजवर जाऊन बघा काय काय पोस्ट आहेत. मित्र, तुम्हाला काय वाटतंय, अशोकरावांनी म्हणजे लाचारीचा कळसच केला आहे का? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.